नमस्कार. लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र महिलांसाठी अत्यंत आनंदाची महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता म्हणजेच डिसेंबरचे पैसे नेमके कधी जमा केले जात आहेत या प्रतीक्षेमध्ये सर्व पात्र बहिणी होत्या, पात्र महिला होत्या. आता या पात्र महिलांची ही प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आजपासून डिसेंबरचे पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण शासनाने पस्तीसशे कोटी रुपयाचा निधी जो आहे तो संबंधित विभागाकडे वर्ग केलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून डिसेंबरचे पंधराशे रुपये म्हणजे डिसेंबरचा हप्ता जो आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये हा डिसेंबरचा हप्ता, डिसेंबरचे पंधराशे रुपये जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेमधील दोन कोटी पस्तीस लाख पात्र महिलांच्या खात्यामध्ये, पात्र बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांसाठी, पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.